नमस्कार, मी सूरज आणि मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की वसगडे गावात गायरान गट नंबरवरती जे नव्यानं क्रिकेट ग्राउंड चालू झालेलं आहे, म्हणजे ज्याचं बांधकाम आता पूर्ण झालेलं आहे, याविषयी मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या ग्राउंड संदर्भात थोडीफार माहिती सांगायची आहे. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया, माहीत करून घेऊया की ही जी जमीन आहे ही गायरान जमीन आहे. या जमिनीवरती 2.5 हेक्टर आर इतकी जमीन जिल्हाधिकाऱ्यांकडून क्रिकेट ग्राउंडसाठी मंजूर झालेली आहे. गेल्या वर्षीच झालेले आहे, नोव्हेंबर 2024 मध्ये. मंजुरी मिळाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी, मेहरबान जिल्हाधिकाऱ्यांनी तो आदेश काढला. आदेश काढल्यानंतर तो आदेश वसगडे ग्रामपंचायत, तलाठी, मंडळ अधिकारी, भूमी अभिलेख म्हणजेच भूमापन, त्याचबरोबर अशा विविध शासकीय कार्यालयांना तो आदेश काढण्यात आला. त्याचे ज्या काही प्रती आहेत त्या सगळ्यांना देण्यात आल्या. आणि आदेश जर आपण वाचला, तुम्ही आदेश वाचून घ्या, मी तो आदेश वाचलेला आहे. आदेशामध्ये स्पष्ट नमूद केलेला आहे, बऱ्याचशा नियम आणि अटी या त्यामध्ये घातलेल्या आहेत. त्याचबरोबर जर तुम्ही बघायला गेला, आता जी ग्राउंडची जी काही परिस्थिती आहे ही सगळी आता एकदम बेकार अवस्था आहे ग्राउंडची. या ग्राउंडचं बजेट आहे एकूण 40 लाखांचं. जर तुम्ही बघितला तर 40 लाखामध्ये तो कट्टा एक बांधलेला आहे, त्याचबरोबर ही इमारत एक बांधलेली आहे, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल. आणि हे काय जे सपाटीकरण मुरमाटीकरण केलेलं आहे हे देखील 40 लाखांमध्ये आहे. जर ढोबळमानाने हिशोब करायला गेला तर इतकं ते 40 लाखांमध्ये होत नाही. 40 लाखांपेक्षा कमी किमतीमध्ये हे सगळं बांधण्यात आलेलं आहे. महत्वाचं म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिल्यानंतर या जमिनीची संपूर्ण क्षेत्राची मोजणी व्हायला पाहिजे होती, जी झालेली नाही आहे. या संपूर्ण क्षेत्राची मोजणी करून या ग्राउंडचं जे काही क्षेत्र आहे 2.5 हेक्टर म्हणजे 6 एकर, याची देखील मोजणी व्हायला पाहिजे होती. त्याचबरोबर याचा एक स्वतंत्र नकाशा झाला पाहिजे होता, जो झालेला नाही आहे अद्याप. त्याचबरोबर क्रीडांगण निर्मितीसाठी जो काही पंचनामा मंडळ अधिकाऱ्यांच्याकडून करण्यात आलेला आहे, जर तो पंचनामा बघितला, वाचला तर त्यामध्ये अनेक चुका आपल्याला दिसून येतात. गाई गुरांच्यासाठी ही जी काही राखीव जागा आहे, जी जमीन आहे, तर यामध्ये आता क्रिकेट ग्राउंडचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या जमिनीची मोजणी झालेली नाही आहे, अद्याप कोणताही प्रकारचा याचा नकाशा बनलेला नाही. त्याचबरोबर वसगडे ग्रामपंचायत जी आहे, तर वसगडे ग्रामपंचायतीने आता ह्या जमिनीचा कब्जा घेतलेला आहे. याबाबत मी ग्रामपंचायतीला विचारणा केली की तुम्ही या जमिनीचा, या क्रिकेट ग्राउंडचा ताबा घेतलेला आहे का? तर वसगडे गावच्या ज्या काही ग्रामसेविका आहेत, मॅडम आहेत, त्यांनी मला स्पष्ट लेखी दिलेलं आहे की आम्ही ताबा घेतलेला नाही, पण बांधकाम विभागाकडून मला काही कागदपत्र मिळाले, त्यामध्ये ताबा मिळालेले म्हणजे हे जे काही क्रिकेट ग्राउंड आहे हे ग्रामपंचायतीने आपल्या ताब्यात घेतलेलं आहे असा मला कागद मिळाला. त्या कागदावरती वसगडे गावच्या सरपंचांनी ताबा घेतलेला आपल्याला दिसून येतं. त्यामध्येच त्यांच्या सरपंचांच्या सही आणि शिक्का झालेला दिसतो. ज्या वेळेला मी याची विचारणा केली की तुम्ही वादग्रस्त क्रिकेट ग्राउंड असताना तुम्ही ताबा घेतला कसा, तर ग्रामसेविका त्याचबरोबर इतर जे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही त्याचा ताबा घेतलेला नाही. मग ताबा हा दिला कोण? इतकं वादग्रस्त असताना देखील त्यांनी ताबा कसा काय घेतला यावरती एक प्रश्नचिन्ह आहे. या क्रिकेट ग्राउंडचं जे काम आहे ते अजूनही अपूर्ण आहे, पण बांधकाम विभागानं हे काम पूर्ण झालेलं आहे असं दाखवून बिलं जी आहेत या बांधकामाची किंवा ह्या कामाची, ती सगळी बिलं त्यांनी उचललेली आहेत, पैसे उचललेले आहेत. यामध्ये अजून बरीचशी कामं अपूर्ण आहेत. त्यामध्ये कंपाऊंड जे करायचं आहे ते कंपाऊंड याला केलेलं नाही आहे किंवा भिंत जी घालायची होती ती घालायची भिंत जी त्यांनी घातलेली नाही आहे. त्याचबरोबर 200 मीटरचा जो धाव ट्रॅक होता तो ट्रॅक यावरती दिसत नाही आहे. आता जर तुम्ही बघितला तर ह्या क्रिकेट ग्राउंडवरती सगळी झाडं उगवलेली आहेत, म्हणजे सगळं तण उगवलेलं तुम्हाला बघायला मिळत असेल. हे जरा असं तुम्ही बघून घ्या. या क्रिकेट ग्राउंडवरती अनेक प्रकारच्या त्रुटी आहेत ज्या अजूनही पूर्ण झालेल्या नाही आहेत. त्याचबरोबर मोठा वाद जो आहे तो चालू झालेला आहे. इतकं असताना देखील वसगडे ग्रामपंचायतीनं मनमानी कारभार करून ह्या ग्राउंडचा ताबा त्यांनी घेतलेला आहे आणि त्या ताब्याच्या आधारावर जे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी सगळे बिलं आपल्या ताब्यात घेतलेले आहेत, पैसे उचललेले आहेत. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की हे जे काही ग्राउंड आहे हे अजूनही अपूर्ण आहे. यामध्ये अजूनही सातबारा जर या जमिनीचा जर सातबारा बघितला त्यावरती अद्याप कोणताही फेरफार झालेला नाही आहे जो व्हायला पाहिजे होता. इतर गावामध्ये जे काही गायरान जमिनीवरती जे काही क्रीडांगण बनवली गेली त्या जमिनीवर जर तुम्ही बघितला, त्यांचा जर सातबारा जर तुम्ही बघितला तर त्यामध्ये तुम्हाला फेरफार झालेला दिसून येतो, पण अद्याप याचा फेरफार झालेला नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंडळ अधिकाऱ्यांनी जो ताबा घ्यायला पाहिजे होता, जो ताबा द्यायला पाहिजे होता, यामध्ये कोणत्याही प्रकारचा ताबा मंडळ अधिकाऱ्यांनी दिलेला नाही आहे. हे जर सगळं बघितलं तर यामध्ये काहीतरी चुकीचं झालेलं आहे असं दिसून येतं. म्हणून याबाबत अनेक प्रकारच्या तक्रारी आहेत, ज्या सार्वजनिक बांधकाम असेल किंवा अनेक जी काही शासकीय कार्यालये आहेत तिथं ह्या दाखल झालेल्या आहेत. आणि या जमिनीचं त्याचबरोबर या क्रीडांगणाचं जे काम आहे ते अजूनही अपूर्णच आहे. महत्त्वाच्या गोष्ट म्हणजे मोजणी व्हायला पाहिजे होती, ती अद्याप मोजणी झालेली नाही. त्याचबरोबर याचा एक स्वतंत्र नकाशा व्हायला पाहिजे होता, तो देखील झालेला नाही. त्याचबरोबर मंडळ अधिकारी जे आहेत त्यांनी याचा ताबा द्यायला पाहिजे होता, पण तसं काहीच झालेलं नाही. त्याचबरोबर याचा फेरफार जो सातबाऱ्यावर घालायचा असतो तो घातलेला नाही आहे. त्याचबरोबर वादग्रस्त असताना देखील क्रिकेट ग्राउंड ग्रामपंचायतीनं ताब्यात घेतलंच कसं, यावर देखील एक प्रश्न निर्माण होतो. ग्रामविकास अधिकारी जे आहेत ग्रामपंचायतीच्या, त्यांना विचारणा केली, त्यांच्याकडून मी लेखी देखील घेतलेला आहे की त्यांचं स्पष्ट मत आहे की मी त्या ग्राउंडचा ताबा घेतलेला नाही. पण कागदपत्र जर काढून बघितली तर त्यामध्ये स्पष्ट दिसून येतं की ह्या क्रिकेट ग्राउंडचा ताबा त्यांनी घेतलेला आहे आणि ताबापट्टी जी आहे त्या ताबापट्टीवरती आताचे जे काही विद्यमान सरपंच आहेत त्यांनी त्यावरती सह्या केलेल्या आहेत. मला एवढंच म्हणायचं आहे, एवढं असताना, एवढ्या तक्रारी असताना, काम अपूर्ण असताना त्यांनी ताबा कसा काय घेतला? या सगळ्या विचार करण्याच्या गोष्टी आहेत, विचार करण्याचा भाग आहे. म्हणून मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला गावातील लोकांना जे क्रिकेट प्रेमी आहेत त्यांना देखील सांगायचं आहे की यामध्ये 101% भ्रष्टाचार झालेला आहे. 101% यावरती भ्रष्टाचार झालेला आहे. आणि मी जे काही हे मत मांडतोय या मतावर मी ठाम आहे. त्यामुळं बाकीच्या इतर गावातील लोकांनी देखील आपलं मत मांडावं, यावरती विचार करावा. बांधकाम जर तुम्ही बघितला तर ते बांधकाम जवळपास एक दहा लय ते लय एक 10 लाखांचं होऊन जाईल. कट्टा एक बांधलेला आहे छोटा. त्याचबरोबर हे काही जमीन आहे याचे सपाटीकरण केलेले आहे आणि याचं एकूण बिल झालेलं आहे 40 लाखांचं. तर आता तुम्ही विचार करा, नेमकं झालं काय ह्या क्रिकेट ग्राउंडचं, झालं काय? तर 40 लाखामध्ये याचं सगळं पूर्ण झालेलं आहे का ग्राउंड? तर मी म्हणतोय तर ते पूर्ण झालेलं नाही. अजूनही या जमिनीवरती जे क्रिकेट ग्राउंड झालेलं आहे ते अपूर्ण आहे. आता या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मला एवढंच सांगायचं आहे की वसगड्या गावातील जे लोक आहेत, जे तरुण लोक आहेत, त्यांनी यावरती विचार करावा आणि त्यांनी देखील आपलं मत मांडावं. धन्यवाद.